तर मस्त अशी तयार आहे आपली टम्म फुगलेली कचोरी. बघू शकता, मस्त अशी एकदम खुसखुशीत बनलेली आहे आणि बिलकुल तेलकट नाही झालेली. एक बघू शकता, क्या बात है. मस्त असा मसाला सेट. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवलेली आहे सुप्रसिद्ध शेगावची कचोरी कशी असते, तर त्याचा मसाला कशा प्रकारे बनवायचा असतो आणि एकदम मस्त अशी खुसखुशीत बनलेली आहे. तर सुटसुटीत माहिती सांगितलेली आहे आणि सविस्तर कृती आहे. तर तुम्हालाही आवडेल तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि प्रमाणबद्ध रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे दाखवते. आहा, मस्त खुसखुशीत बनलेली. तर हे बघू, आपल्याला कचोरी बनवण्यासाठीचं पीठ मळून घ्यायचं अगोदर. तर हे एक कप गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही नुसता मैदा किंवा गव्हाचं पीठही वापरू शकता. त्यामध्ये घालायचे पाव चमचा मीठ, मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये घालायचे तीन चमचे कडकडीत गरम तेल. गव्हाचं पीठ असल्यामुळे गरम तेल वापरायचे, नाहीतर थंड तेल वापरलं तरी चालतं. आपण आज बनवतोय शेगावची सुप्रसिद्ध कचोरी. तर आपले शेगाव प्रसिद्ध आहेच अगोदर आपल्या गजानन महाराजांमुळे, पण कचोरीसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तिथल्या कचोरीची चव खूप छान असते. त्यामधील जो मसाला असतो तो पण आपण घरीच बनवणार आहोत, त्याला एक वेगळी टेस्ट असते. तर हे सर्व तेल पिठाला लावून झाले, अशी मूठ वळली पाहिजे. तर आता ह्याला मळून घ्यायचं. आपण पुरीचं जसं पीठ मळतो त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालायचं. तर जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही मळायचे. थोडंसं तेलाचा हात लावायचा.
ह्याला पंधरा वीस मिनिट आपल्याला मुरू द्यायचे. तर आता आपल्याला स्टफिंग बनवायचे कचोरीचं, म्हणजे सारण बनवायचं आहे. त्यासाठी एक कप बेसन पीठ घेतलं आहे. हा जो त्यामध्ये मसाला पडतो ते मसाल्यासाठी जिरं एक चमचा, धना धने आहेत जवळजवळ दोन चमचे आणि बडीशेप आहे दीड चमचा, आलं, म्हणजे ह्या तिन्हीचा वेगळा मसाला बनवायचा आणि हे दुसरं वेगळं बनवायचं आहे. तर आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि हे अर्धा चमचा मीठ आणि हे हिंग घेतलं आहे पाव चमचा. तर आपल्याला अगोदर आता हे हलकंसं भाजून घ्यायचे. हे हे मसाला बनवायचा आहे, सिक्रेट मसाला असतो. आपल्याला आता कचोरीचं स्टफिंग बनवायचे, तर त्यासाठी जो सिक्रेट मसाला असतो तो हा आहे जिरे दीड चमचा, दीड चमचा बडीसोप आणि दोन चमचे हे धने घेतले. आणि ह्याचा आपल्याला आता ठेचा बनवायचा असतो वेगळा. तर मिरची, आलं, लसूण, हिंग आणि हे मीठ आणि ह्यामध्ये आपल्याला लागणार आहे एक कप बेसन. तर हे झालं आपल्या स्टफिंगचं इन्ग्रेडियंट झाले. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील जर तुम्हाला बनवायचे असेल तर. कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये घालायचे धने, जिरे आणि बडीसोप आणि हलकंसं भाजून घ्यायचे. तर हे धने, बडीसोप आणि जिरं छान भाजलेलं गॅस बंद करायचं आहे आणि हे काढून घ्यायचं आपल्याला थंड होण्यासाठी. तर अगोदर हे बडीसोप, धने आणि जिरे ह्याचे जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचे, जाडसरच ठेवायचे, कुटून घ्यायचे किंवा खलबत्त्यामध्ये कुटलं तरी चालेल. तर हे असं एकदम असं जाडसर कुटून घ्यायचे. तर हा मसाला काढून घेतला. तर त्यामध्ये ह्या पाच हिरवी मिरची घेतली, त्यामध्ये घालायचे हे आलं एक दीड इंच असेल, दीड इंच असेल, सात आठ लसणाच्या पाकळ्या. लसूण खात नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आता ह्याचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर कढई ठेवली तापण्यासाठी, आपल्याला तीन चमचे तेल घालायचे.
तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं. आपण मसाल्यामध्ये ऑलरेडी घातलेलं आहे पण तरी सुद्धा त्यामध्ये घालायचे हिंग, आपण बनवून घेतलेला ठेचा, त्यामध्ये घालायचं आहे पाऊण चमचा गरम मसाला आणि पाऊण चमचा लाल मिरची पावडर. हे तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये ठेचा बनवला होता त्याचा ते धुवून काढलंय आणि त्याचं पाणी घातलंय. त्यामध्ये घालायचं एक कप बेसन पीठ. अगोदर हे अर्धा चमचा म्हणजे पाऊण चमचा मीठ आहे, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये घालायची कोथिंबीर. थोडंसं जर आंबट तुम्हाला आवडत असेल हा मसाला तर आमचूर पावडर घाला किंवा लिंबू टाका. तर यामध्ये घालायचं एक कप बेसन, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठाऐवजी आपले जे डाळवे असतात ते बारीक करून टाकले तरी चालतील, किंवा आपलं घरी दळलेलं जे बेसन असतं थोडंसं म्हणजे असं जाडसर असेल म्हणजे तरी चालेल. ह्याला अशा गाठी फोडून घ्यायच्यात, म्हणजे हे आपण अगोदर पाणी घातलं होतं ना थोडं, ठेचा वगैरे पण ओला होता. मस्त सुवास येतोय मसाल्याचा. हा मसाला राहिला आपला, सर्व टाकून द्यायचे. परफेक्ट प्रमाण आहे. आपलं जे स्मॅशर असतं ना त्याने छान गाठी फुटतात लवकर.
बघू शकता मस्त लगेच गाठी फुटल्या बऱ्यापैकी. छान पीठ भाजू द्यायचं आहे आपल्याला. पीठ छान भाजलेलं आहे, त्यावरती आपल्याला थोडा पाण्याचा शिपका द्यायचा आहे असा आणि हे परत मिक्स करून घ्यायचे. ह्याच्या अशा गाठी फोडून घ्यायच्या, मिक्स करत राहायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचे. काय बाबा अर्ध सांड खालीच. परत थोडासा शिपका द्यायचा आहे. म्हणजे काय आहे ना, असं जास्त कोरडं नको व्हायला आणि ओलं पण नाही, असं व्यवस्थित आतमध्ये सेट झालं पाहिजे असं बनवायचं सारण आपल्याला. म्हणजे ते दिसतंय कोरडं, पण कोरडं पण नाही आहे आणि ओलं पण नाही आहे जास्त. तर आता गॅस करायचा आहे बंद. तर आता हे आपलं स्टफिंग छान झालेलं आहे, बघू शकता. हे असं होईल, मूठ वळेल असं ओलसर बनवायचं. तोपर्यंत जेवढं पाणी लागेल तसं टाकायचं. त्याला थंड झाल्यानंतर मी मिक्स करून घेतले. तर आता आपलं स्टफिंग तयार झालं आहे. तर आता आपल्याला हे कचोऱ्याचं पीठ बघायचं. मस्त मऊ झालंय. आपल्याला आता ह्याचे उंडे करायचे. तर आपण पुऱ्यांसाठी बनवतो ना तेवढे उंडे बनवून घ्यायचे.
तर आपल्याला आता ह्याचे उंडे बनवून घ्यायचे. आपण पुरी बनवतो त्या प्रकारे, किंवा तुम्हाला मोठ्या आकारामध्ये बनवायचे असतील तर मोठी मोठा उंडा घ्यायचा आहे. कचोरी करायला एकदम अशी सोपी आहे, काही अवघड नाही. पण समोशासारखाच असतो, तीच चव असते. तर अशा प्रकारे आपल्याला उंडे बनवून घ्यायचे. दहा उंडे बनवणार आहे. तर ह्याचे आता दहा उंडे बनवून घेतलेत आपण. थोडंसं दोन ह्याचं दोन कचोरीचं पीठ शिल्लक ठेवलं आहे. तर आता आपल्याला कचोरी बनवून घ्यायची. थोडंसं पिठाचा हात घ्यायचा आणि हे अशी आपण पुर पुरणपोळी जशी बनवतो तशी वाटी बनवायची. तर अशा प्रकारे वाटी बनवून घेतली. तर आता ह्यामध्ये सारण भरायचे. हे असं व्यवस्थित चिपकून घ्यायचे आणि हे बाहेर नको निघायला तेलामध्ये. आणि असं आपल्याला हे व्यवस्थित जुळवून हे अशा पद्धतीने फिरवून फिरवून वरती काढून घ्यायचे. म्हणजे तळताना ते असं त्याचं जॉईन निघत नाही आणि आपल्याला काय लाटण्याची वगैरे गरज नाही. असंच हातावरती थोडंसं चि चपट करून घ्यायचे. तर अशाच प्रकारे बनवून घ्यायचे. अजून एक दाखवते तुम्हाला. जर अजून मोठे हवे असतील तर मोठे उंडे बनवून करू शकता. लाटण्याची काही आवश्यकता नाही. तर मस्त असे चपट बनलेले आहे. तर आपल्याला असेच बनवून घ्यायचे सर्व एकदम तळण्यासाठी. तर आपल्या या कचोरी बनवून झाल्यात, दहा बनवलेत.
जशा म्हणजे गरम गरम छान लागतात तर मग खाताना बनवता येतील. जास्त नाही, दोन नाही तर तीन होतील. बरोबर परफेक्ट झालेले आहेत. बारा तेरा चौदा होत आहेत सर्व तेवढं पीठ आणि ते सारणमध्ये. तर तुम्हाला ज्या हिशोबाने म्हणजे जास्त कमी बनवायच्यात तसं प्रमाण घेऊ शकता. जे सांगितलं ते परफेक्ट प्रमाण आहे, तेवढ्यामध्ये तेरा किंवा चौदा बनतील. तर आता आपल्याला तळून घ्यायच्यात. तर तेल ठेवले तापण्यासाठी, चेक करायचे. त्यामध्ये थोडंसं पीठ जर टाकल्या टाकल्या लगेच वर आलं तर असं समजायचं आपलं तेल जास्त तापलेलं आहे. तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे, आपल्याला कचोरी टाकायची आणि जास्त कडकडीत तेलामध्ये पण नाही तळायचे आणि कमी तापलेल्या तेलामध्ये सुद्धा नाही. तर आपण मी दोन टाकते अगोदर आणि फ्लेम बिलकुल वाढवायची नाही आहे, आतपर्यंत व्यवस्थित तळली गेले पाहिजे. पलटी करायची आता. कचोरी सुरुवातीला फुगत नाही, हळूहळू फुगते. बघू शकता आता मस्त फुगलेली आहे. आलटून पलटून दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्यायची चांगली.
असे क्रॅक गेले की समजायचं छान झाली.
तर बघू शकता ही अशी झाली की समजायचं आपली कचोरी एकदम मस्त झालेली. मस्त टम्म फुगलेत दोन्ही पण, बघू शकता वरती आलेत तेलाच्या. तर आता काढून घ्यायची. क्या बात.
मस्त झालेत, बघू शकता, खूप छान फुगलेत. तर यावेळेस तीन टाकलेत. लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कचोरी तळून घ्यायच्यात. बघू शकता मस्त दिसत आहेत. आहा. तर अशा प्रकारे आपली मस्त गरम गरम कचोरी तयार झालेली बघू शकता. हे असं हे झालं की समजायचं आपली कचोरी एकदम परफेक्ट झालेली आहे. खूप छान अशा टम्म फुगल्यात, बघू शकता मस्त अशी
परफेक्ट शेगावची कचोरी असते तशीच बनलेली आहे.
मस्त अशी गरम गरम कचोरी, तळलेल्या मिरच्या आणि ही आपली चिंचेची चटणी. तर तुम्हाला ही कशी वाटली कचोरी कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मस्त अशा तळलेल्या हिरवी मिरची. तर तुम्हाला आवडली, नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि वरती क्लिक करा. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून.